श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास कसा करावा, कोणती गोष्ट उपवासाला चालते, कोणती गोष्ट चालत नाही, काय खावं काय खाऊ नये. त्याच पद्धतीनं जर का जे काही लोकांना नऊ दिवस उपवास जमत नसेल तर ते उठता बसता उपवास करतात. तर बसता उठता उपवास हा कधी करावा आणि तो कधी सोडावा, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया. नवरात्रीमध्ये आपला नऊ दिवस घटस्थापना आपल्या घरामध्ये असते आणि घटस्थापना ज्यांच्या ज्यांच्या घरी असते त्यांच्या घरातली कुणीतरी एखाद्या व्यक्तीनं तरी उपवास करावा असं म्हटलं जातं. ज्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते त्या घरामध्ये उपवास हा कंपल्सरी एकाने तरी करावाच असा नियम आहे, त्यामुळे एकाने तरी उपवास करावा. आता तुमच्या घरामध्ये जर का तुम्ही नवीन घटस्थापनाची सुरुवात करत असाल तर ती कधी करावी, काय करावी हे मी सगळं आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, नक्की पहा. आपण घटस्थापना कधी करू शकतो वगैरे सगळ्या गोष्टी मी तिथं क्लिअर केलेत, त्यामुळे त्या गोष्टी मी इथं पुन्हा बोलत नाही, त्यामुळे व्हिडिओ जास्त मोठा होतोय. तर आता आपण नवरात्रीचे नऊ दिवस उपवास कसा करायचा ते फक्त पाहूया. तर नवरात्रीमध्ये जेव्हा ज्या दिवशी घटस्थापना होते, अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना होते, त्या दिवशी पहिला दिवस असतो आपल्या नऊ दिवसाचा. पहिल्या दिवशी आपण पहिल्या दिवसापासून सुरुवात करायची घटस्थापनेचे. ते नवमीला घट उठतात, म्हणजे नवव्या दिवशी नवव्या माळेला नवरात्रीच्या नवव्या दिवसामध्ये पूर्णावरणाचा स्वयंपाक करून सगळ्या सगळीकडे घट हे उठवले जातात. तेव्हा घटामध्ये पुरणाचा नैवेद्य ठेवून पहिल्या दिवशीचा उपवास ते नवव्या दिवशी सोडला जातो. पण बऱ्याच ठिकाणी असं म्हणतात की नऊ दिवस पूर्णत्वाला येत नाहीत न नवव्या दिवसाची रात्रीचे बारा वाजल्याशिवाय, त्यामुळं <coughs> बऱ्याच ठिकाणी हा जो उपवास असतो तो दसऱ्याला सुटतो. पण साधारण ऐंशी ते नव्वद टक्के घरांमध्ये प्रतिपदा ते नवमी इतक्या दिवसांमध्ये नवरात्रीचा नऊ दिवस हा सलग उपवास केला जातो. बऱ्याच ठिकाणी प्रतिपदा ते दसऱ्यापर्यंत उपवास केला जातो. तर तुम्हाला ज्या पद्धतीनं सोयीचं आहे किंवा ज्या पद्धतीनं तुमच्या घराच्या परंपरा आहेत, तुमच्या घरातले मोठी लोकं करत असतील त्या पद्धतीनं तुम्ही उपवास करायचे. जर का तुम्ही नवीनच उपवास करायला सुरुवात केली असेल आणि तुमच्या घरामध्ये घटस्थापना नसेल तरीसुद्धा हरकत नाही. ज्या घरामध्ये घटस्थापना आहे त्या घरामध्ये उपवास कंपल्सरी आहे. पण तुमच्या घरामध्ये घटस्थापना नाही आहे पण तुम्हाला नवरात्रीचे नऊ दिवस उपवास करण्याची खूप इच्छा आहे तर तुम्ही नक्कीच नवरात्रीचा उपवास करू शकता. नवरात्रीचा उपवास कोण करू शकतं? तर नवरात्रीचा उपवास स्त्री, पुरुष, कुमारिका, मुलं मुली कोणीही करू शकतं. ज्यांना उपवास शक्य आहे, ज्यांना उपवास निघतो म्हणजे उपवास सहन होतो त्यांनी उपवास करायचा आहे. नऊ दिवसाचा उपवास म्हणजे अति कडक उपाशी तापाशी बिना अन्न पाण्याचा अशा पद्धतीने उपवास करण्याची काही गरज नाही आहे. बऱ्याच ठिकाणी मी बघितलं की नवरात्रीचे तीन दिवस अगदी थुंकीसुद्धा गिळत नाही, पाणीसुद्धा पित नाही, काही खात नाहीत पित नाहीत, अगदी थुंकीसुद्धा गिळत नाही. त्या स्त्रियांना अक्षरशः मी चक्कर येऊन पडताना पाहिलेलं आहे. अगदी माझ्या जवळच्याच घटना आहेत. अगदी नवरात्रीमध्ये पहिले तीन दिवस नाही आमच्या गावाकडचा नियम आहे, नाही आमच्या घराचा नियम आहे, पहिले तीन दिवस आम्ही काय खात पित नाही आणि थुंकीसुद्धा गिळत नाही. अशा अवस्थेमध्ये ती महिला घरातली सगळी कामं करते. बऱ्याचशा महिला बाहेर जाऊन कामं करतात आणि हे उपवास त्यांना झेपत नाही आणि नवरात्र झाल्यानंतर किंवा त्या काळामध्ये त्यांना दवाखान्यात ॲडमिट करावं लागतं. तर अशा पद्धतीचे उपवास करण्याचे, जालिम उपवा उपवास करण्याची काही गरज नाही आहे. आपल्या साध्या भोळ्या भावनेनं सुद्धा देव आपल्याला प्रसन्न होतं, त्यामुळे कडक उपवास करण्याची गरज नाही आहे. नवरात्रीचा उपवास बऱ्याच ठिकाणी नऊ दिवस हा फक्त फळं खाऊन केला जातो किंवा बऱ्याच ठिकाणी फक्त दूध आणि फळं खाऊन हा उपवास सोडला जातो. तर तुम्हाला जसा पद्धतीने निघत असेल त्या पद्धतीने उपवास करावा. शक्यतो उपवासाला सगळ्या उपवासाच्या गोष्टी ह्या चालतात. तर आता मी तुम्हाला सांगते नवरात्रीच्या उपवासामध्ये कुठल्या गोष्टी चालतात. तर साबुदाण्याची खिचडी आणि वरीचे तांदूळ म्हणजे भगर हे तर आपल्याला माहीत आहे. त्याच पद्धतीनं बटाटा, रताळी, अजून ता ह्याची हिरवी भेंडीची भाजी हे नवरात्रीच्या उपवासाला चालते. वरीच्या तांदळाच्या दशम्या या नवरात्रीच्या उपवासामध्ये केल्या जातात. त्याच पद्धतीने हिरवी राजगिऱ्याची भाजी या दिवसांमध्ये येते, पालेभाजी आहे तीसुद्धा राजगिऱ्याची भाजी असल्यामुळे जसा ज्याचा आपण राजगिऱ्याचा लाडू खातो ना ती वनस्पती असते. नंतर ती त्यापासून आपल्याला राजगिऱ्याचे दाणे मिळतात. तर ते राजगिऱ्याची भाजी आपण नऊ दिवसाच्या उपवासामध्ये खाऊ शकतो. बऱ्याच ठिकाणी लाल भोपळा नऊ दिवसाच्या उपवासामध्ये खाल्ला जातो, तिथं चालतं. चिंचेची चटणी खाल्ली जाते, तीसुद्धा गोष्ट चालते. दूध, फळे ह्यांचं सेवन चालतं. त्याच पद्धतीनं तुम्ही दही या नवरात्रीच्या उपवासामध्ये खाऊ शकता. दही, दूध, ताक या गोष्टी खाऊ शकता. चहा, कॉफीसुद्धा नवरात्रीच्या उपवासामध्ये चालतो. पण उपवास आहे म्हणून अगदी एक एक तासाला चहा कॉफी जर का तुम्ही घेतली तर यामुळे तुमच्या आरोग्यावर हा दुष्परिणाम होतो. त्यामुळे तुमची ॲसिडिटी ही आपल्या उपवासामध्ये वाढली जाते. त्यामुळं नवरात्रीच्या उप उपवासामध्ये तुम्ही शक्यतो एक टाईम, दोन टाईम, जास्तीत जास्त तीन टाईमपर्यंत चहा घेऊ शकता. तासा तासाला आणि दिवसातून पाच सहा वेळा चहा घेण्याची गरज नाही आहे. यामुळे तुम्हाला अधिक त्रास हा होऊ शकतो. तर उपवासी नवरात्रीच्या उपवासामध्ये या बाकीच्या गोष्टी चालतात. त्या पद्धतीने बघा, खजूर, ड्रायफ्रूट्सचे लाडू, खजूरचे लाडू हे तुम्हाला उपवासामध्ये सगळ्या गोष्टी ह्या चालू शकतात, त्या तुम्ही खाऊ शकता. त्याच पद्धतीनं तुम्ही घर घरगुती जर का मिल्कशेक वगैरे केला फळं वापरून तर ते सुद्धा गोष्ट तुम्हाला एनर्जी देते. त्यामध्ये आपण दुधामध्ये एक ग्लास दुधामध्ये अगदी एक केळ, दोन तीन खजूर किंवा एखादं ॲपल, एक किंवा दोन फळं त्यामध्ये आपण बारीक करून मिक्सरला फिरवून आपण त्याचा मिल्कशेक करू शकतो. बाहेरच्या मिल्कशेकमध्ये भेसळ असण्याची शक्यता आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घरामध्ये हे ड्रिंक करून पिऊ शकता. त्याच पद्धतीने लिंबू सरबत हे तुम्हाला उपवासामध्ये चालतं. लिंबू सरबतमध्ये साखर असते, त्यामुळे तुम्हाला क्विक एनर्जी मिळते, ते सुद्धा तुम्ही नवरात्रीच्या उपवासामध्ये घेऊ शकता. रताळ्यामध्ये भरपूर प्रमाणात एनर्जी असते, म्हणजे रताळं किंवा बटाटा, बटाट्यापेक्षा सुद्धा तुम्ही जर का नवरात्रीच्या उपवासामध्ये रताळी खात असाल तर तुमचा उत्साह हा कायम राहतो, लवकर भूक लागत नाही. एखादं रताळं उकडूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता, रताळ्याची भाजी करून खाऊ शकता, बटाट्याची रस्सा भाजी दशमी खाऊ शकता. त्याच पद्धतीनं उपवासाचं थालपीठ खाऊ शकता. रेसिपी खूप सोप्या आहेत, आजकाल यूट्यूबवर तुम्हाला उपवासाच्या निरनिराळ्या भरपूर रेसिपी मिळतील. अगदी कच्चा बटाटा किसून त्यामध्ये थोडंसं उपवासाचं पीठ किंवा पीठ नसेल तर कच्चा बटाटा उकडून कच्चा बटाटा किसून सॉरी त्यामध्ये उ भिजवलेला साबुदाणा मिक्स करून मिरचीचा ठेचा जो आपण उपवासाला चालतो तो मिक्स करून शेंगदाण्याचं कूट घालून तुम्ही थालपीठ बनवू शकता. ह्या थालपीठामुळे सुद्धा तुम्हाला अगदी चार पाच तास अजिबात भूक लागणार नाही. तर नवरात्रीचा उपवास करताना उपवास कडक केला तरच देव प्रसन्न होतो असं काही नाही. तुम्ही मनापासून उपवास करा, पण तुमच्या शरीराची आबाळ होऊन देऊ नका. शरीराची तुम्हाला काळजी या नऊ दिवसांमध्ये घ्यायची आहे. नऊ दिवसांचा उपवास ज्यांचा ज्यांचा असतो ते नऊ दिवस शक्यतो पायामध्ये चप्पल घालत नाही. तर याचा अर्थ तुम्ही अजिबातच चप्पल घालायची असं नाही आहे. तर पूर्वीच्या काळी बघा चामड्याच्या चप्पल असायच्या, त्यामुळं ती चामड्याचं कुठलीही गोष्ट आपण नवरात्रामध्ये उपवासाच्या दिवशी म्हणजे उपवासाच्या वेळी आपण घालत नाही, त्यामुळं त्या चप्पल टाळल्या जायच्या. पण आजकाल काही चामड्याच्या चप्पल नसतात, ओरिजिनल चामड्याच्या तर नसतात, त्यामुळे शक्यतो तुम्ही चप्पल तुम्हाला घालायची असेल, सहन होत असेल तर तुम्ही घालू शकता, कारण आजकाल काही चामड्याच्या चप्पल नसतात. त्याच पद्धतीनं गर्भवती स्त्रीला सातव्या महिन्यानंतर उपवास करायला म्हणजे परवानगी नाही आहे, कारण ती स्वतः अवघडलेली असते आणि तिला उपवास झेपत नसतो, तिला उठाय बसायला त्रास होतो. शक्यतो प्रेग्नन्सीमध्ये भूक जास्त लागते, त्यामुळं सातव्या महिन्यानंतर तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल. आणि जर का तुम्हाला शक्य असेल, जमत असेल, तुमच्यानं उपवास निघत असेल, तुम्हाला तुमचा नियम दरवर्षीचा मोडायचा नसेल तर तुम्ही करू शकता. पण अगदी खाऊन पिऊन उपवास केला तरी काहीही हरकत नाही. शक्यतो उपवासाच्या तळलेल्या गोष्टी या नऊ दिवसामध्ये टाळायच्या आहेत, जसं की उपवासाचा बटाट्याचा चिवडा, साबुदाणा चिवडा, साबुदाणा वडे इत्यादी गोष्टी. जेवढं तुम्ही तेलकट खाल तितकं म्हणजे तुमच्या शरीराला फायदा मिळण्याच्या ऐवजी नुकसानच आहे. आपले तेलकट खाण्यामुळं, चहा पिल्यामुळं आपल्याला ॲसिडिटीही वाढू शकते. त्यामुळं आपल्याला नवरात्रीच्या उपवासामध्ये ह्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. लाल भोपळा, भेंडीची भाजी, हिरव्या चिंचेची चटणी बऱ्याच ठिकाणी उपवासामध्ये केली जाते. नवरात्रीच्या उपवासामध्ये बऱ्याच गावामध्ये बऱ्याच ठिकाणी अशी पण परंपरा आहे की जी उपवासाची थाळी असते ती गल्लीतल्या चार पाच घरांमध्ये तरी शिदा म्हणून देतात किंवा असे अंगत पंगत टाईप करतात किंवा एकमेकी उपवासाची थाळी एक्सचेंज करतात. अशा ठिकाणीसुद्धा बऱ्याचशा पद्धती आहे. बऱ्याच ठिकाणी घरामध्ये ज्या व्यक्तीचा नऊ दिवसाचा उपवास असतो तिला नवरात्रीचे हे उपवासाचं सामान दिलं जातं किंवा अगदी शक्य नसेल तर आपण जिचा उपवास आहे तिला आपण एखाद्या श्रद्धेनं एक किलो साखर, थोडंसं चहाचं पाकिट वगैरे पण देऊ शकतो किंवा उपवासाचे पदार्थ दिले जातात. बऱ्याच ठिकाणी जी ज्या घरामध्ये महिला उपवास करत असते तिला फळं हे दिली जातात, भेट म्हणून दिली जातात. म्हणजे आपल्या हातून उपवास होत नाही, पण जी व्यक्ती उपवास करते तिच्यासाठी आपण थोडं काहीतरी करावं ही भावना त्या पाठीमागची असते, म्हणून अशा पद्धतीच्या गोष्टी केल्या. हे काही कंपल्सरी नाही आहे, असं केलंच पाहिजे असं काही नाही आहे, हा आपल्या श्रद्धेचा भाग आहे. असं म्हणतात की नवरात्रीच्या उपवासामध्ये नऊ दिवस जेव्हा उपवास असतो तेव्हा आपल्याला आपल्या आद्य देवीचं दर्शन हे घेतलं पाहिजे किंवा तुमच्या गावदेवीचं, ग्रामदैवतेचं दर्शन हे घेतलं पाहिजे. तुमच्या गावामध्ये जितकी देवीची मंदिरं असतील तिथं आपण नऊ दिवसामध्ये आवर्जून तिथं जाऊन देवीची ओटी वगैरे भरली पाहिजे, तिला तिचा मान दिला पाहिजे. ओटी भरल्या भरायला अगदी जास्त काही सामान लागत नाही, आपण खण नारळानं सुद्धा ओटी भरू शकतो. शक्यतो नवरात्रीमध्ये देवीची जेव्हा ओटी भरतो तेव्हा तिला पांढऱ्या रंगाचा गजरा किंवा पांढऱ्या रंगाचा हार आपण देवीला अर्पण करायचा आहे. यासोबतच फुटाणे, गूळ याचा नैवेद्य आपण देवीला घेऊन जायचा आहे. आपण उपवासाला देवीच्या मंदिरामध्ये केळी दान करू शकतो. जिथं जिथं आपल्याला उपवासाच्या या नऊ दिवसामध्ये दान करणं शक्य आहे त्या त्या ठिकाणी तुम्ही अन्नदान हे करू शकता. तर अशा प्रकारे नवरात्रीमध्ये नऊ दिवस हा उपवास केला जातो. बघा, बऱ्याच जणांच्यामध्ये माझे माझ्या आजोळीसुद्धा ही परंपरा आहे की नवरात्रीचा उपवास सुरू होतो म्हणजे अश्विन शुद्ध प्रतिपदेला त्या दिवशी घरामध्ये पूर्णावरणाचा स्वयंपाक असतो आणि जिचा उपवास असतो नऊ दिवस तीसुद्धा पहिल्या दिवशी पूर्णावरणाचा नैवेद्य ग्रहण करून पुढचे नऊ दिवस उपवासही करत असते. तर ही ज्या त्या घराची, ज्या त्या म्हणजे पिढीची परंपरा आहे त्या पद्धतीने आपल्याला उपवास करायचा आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने उपवास करा. उपवासाला अगदी जालीम उपाय कुठले करू नका आणि घरामध्ये मान्यताच नाही म्हणून उपाशी तापाशी राहू नका, त्यामुळे तुमच्या आरोग्यावर हा घातक परिणाम होऊ शकतो. आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नवरात्रीमध्ये आपल्याला मासिक पाळी आली, घरामध्ये कुठली व्यक्ती मृत झाली, सुतक आलं, विटाळ आला तर काय करावं याविषयीचा व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केला, नक्की जाऊन पहा. याविषयीची संपूर्ण माहिती डिटेल्समध्ये मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. व्हिडिओ आवडल्यास आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.